मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम वंदे मातरम वंदे मातरम. आदरणीय खासदार Supriya Sule यांना विनंती, त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावे. एक साथ झंडे को सलामी दो. एक, दो, एक साथ झेंडा गीत शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आदरणीय ताईंना विनंती की त्यांनी सर्व उपस्थितांना एक साथ विश्राम, सर्व उपस्थितांना आपण शुभेच्छा दोन शब्द बोला.
नमस्कार. आज आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देते आणि ज्या ज्या कुटुंबांनी, नेत्यांनी ह्या तुम्हाला मला एक मोकळा श्वास घेता व्हावा याच्यासाठी जो संघर्ष केला, जे बलिदान दिलं, त्या सगळ्या महात्म्यांना, कर्तृत्ववान या देशाच्या महिला आणि पुरुषांना विनम्रपणे वंदन करून आज त्यांच्या योगदानामुळे आज आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत, त्याच्यासाठी त्यांनी उभं आयुष्य त्यांचं दिलं. त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचाराचा, महात्मा गांधींचं मार्गदर्शन घेऊन या देशाला सगळ्यात जगातलं उत्तम संविधान देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज भारत ही देश इथपर्यंत आलेला आहे. आज आपल्या भाग्य यावर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस हा मागच्या वर्षीपेक्षा जरा बरा झालेला आहे. त्याच्यामुळे आत्ता हा दिवस साजरा, स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपल्याला थोडासा दिलासा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये आहे. अनेक भाग असेही आज आहेत जिथे अपेक्षित एवढा पाऊस झालेला नाही. त्याच्यामुळे पुढच्या काही कालावधीमध्ये अडचणीत आलेला शेतकरी, अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचारची आव्हानं तर या राज्य आणि देशासमोर आहेतच. त्यामुळे आपण सगळे एक संघटना म्हणून ज्या ताकदीने आपण सगळे आपल्या या आयुष्यात एक वेगळा संघर्ष आला होता. एक वर्षापूर्वी मला आठवतंय आपण सगळे इथेच उभे होतो, ना पक्ष होता ना चिन्ह होतं, फकीर की तरह हम खडे थे. पण तुम्ही आदरणीय पवार साहेबांवर आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ विचारावर तुम्ही सगळे ज्या ताकदीने उभे राहिला, या खरंच मी तुमचं कितीही कौतुक केलं आणि आभार मानले तरी कमीच आहे. कारण का हा गेला वर्षभर हा काळ आपल्यासाठी संघर्षाचा होता, पण शेवटी सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो. आणि महाराष्ट्राच्या आणि भारताच्या तमाम मायबाप जनतेचे आपण आभार मानले पाहिजे. कारण महाराष्ट्रातील तुम्ही उदाहरण बघा, तुम्ही न पक्ष न चिन्ह काहीच आपल्याकडे नव्हतं, तरी महाविकास आघाडीची ताकद म्हणून 31 खासदार महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आपल्याला निवडून दिले. ही आपल्यासाठी एक खूप मोठी आणि अभिमानाची पण गोष्ट आहे, पण जबाबदारीची ही गोष्ट आहे. कारण यश हे आपल्याला प्रचंड महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिलं, पण यशाबरोबर जबाबदारी ही येते. त्याच्यामुळे आपली पक्षाची जबाबदारी वाढलेली आहे. आणि माझी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती राहील की यशाबरोबर आलेल्या जबाबदारीचं पालन प्रत्येकाने करावं. प्रत्येक आपल्या नागरिकाच्या सुखदुःखात आपला पक्ष आणि आपले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी हे त्या व्यक्तीबरोबर ताकदीने उभे राहिले. कारण का हा पुढचाही काळ काही संघर्षाचा राहणार आहे. कारण महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आपल्या महाराष्ट्रात काही कमी होताना दिसत नाही आहे. महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार हे वाढतायत असं केंद्र सरकारचा डेटा सांगतो. आणि महागाई आणि बेरोजगारीला जबाबदार अर्थातच आहे ते सरकार आहे, हा काही टीका टिप्पणी करायचा दिवस नाही. पण आज इथे येते असताना जे जे पदाधिकारी मला भेटतात ते त्यांच्या मतदारसंघात बेरोजगारीचे प्रश्न आणि महागाईचेच प्रश्न माझ्याकडे नोकऱ्या कमी होत आहेत, दुसऱ्या राज्यात जाते, दुसऱ्या राज्याचं भलं होत आहे त्याचं आम्हाला दुःख नाही, पण याही राज्यातल्या मुलांना कर्तृत्वावर मेरिटवर जे मिळालेलं आहे ते दुसऱ्या कोणी जर घेऊन जात असेल तर ह्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि जो न्याय दुसऱ्या राज्यांना देतात तोच न्याय महाराष्ट्रालाही मिळाला पाहिजे. आपल्याला असं सरकार असलं पाहिजे की महात्मा गांधी जसं म्हणायचे की ना झुका हूं न झुकूंगा, की तसंच इंग्रजांच्या समोर न महाराष्ट्र न भारत कधी झुकला, तसंच दिल्ली समोरही महाराष्ट्र कधी झुकला नाही आणि झुकणारही नाही. त्यामुळे आपल्याला असं सरकार आणायचं आहे जे एक स्वाभिमानी सरकार आहे. दिल्लीला मोठा भाऊ म्हणून सगळा मान सन्मान देऊ, पण मोठा भाऊ म्हणून तुम्ही जर आमचा रोज अपमान आणि आमच्यावर अन्याय करणार असाल तर ते आता सहन होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आपला पक्ष काम करतोय. आणि मला आठवतं लोकमान्य टिळक नेहमी म्हणायचे, मोडेन पण वाकणार नाही. आणि तोच विचार घेऊन तुम्ही सगळे गेले 1.25 वर्ष लढलाय. तुमच्या सगळ्यांच्या कष्टाला महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जो विश्वास आणि मतदान घेऊन तुम्हाला आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना दिलाय, त्या तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या समोर मी नतमस्तक होते. आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आपण लढायचंय. आजकाल तुम्ही बघताय की बहिणी फारच महाराष्ट्रात लाडक्या झालेल्या आहेत आणि त्याला लोकसभा इम्पॅक्ट म्हणते मी. लोकसभेच्या आधी बहिणी काय लाडक्या नव्हत्या, लोकसभेनंतर सगळ्याच आपल्या भावांना सगळ्यांना आपलं प्रेम फार यायला लागलं. पण ठीक आहे, कधी उशिरा का होईना प्रेम येत आहे, ह्याच्यात काही कमी नाही. पण त्याचबरोबर सत्तेत असलेले दोन भाऊ काहीतरी वेगळेच रंग, शेवटी पोटातलं ओठात येतच. त्यामुळे दोन आपले भाऊ आहेत, त्यांनी आपल्याशी नातं जोडलंय, आपण नाही. ते असं म्हणाले, तर असं म्हणाले की येणारा पण मीच आहे, जर मतदान झालं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे, परत घेऊ शकतो. आणि दुसरे गृहस्थ असं म्हणाले की आम्ही ऑक्टोबरमध्ये बघणार मतदान कसं होतंय, डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी, म्हणजे बहीण म्हणायचं आणि नंतर इलेक्शन झाल्यानंतर स्क्रुटिनी करायची की माझी सख्खी का सावत्र. हे पहिल्यांदाच ऐकलं बाई मी अशी गोष्ट. तर दुर्दैवाने ते स्क्रुटिनी करणार आहेत असं सरकार म्हणतंय, आणि जिथे मतदान झालं नाही तिथून पैसे बंद करणार आहे असं मी म्हणत नाहीये. असं त्यांचा एक फेक नॅरेटिव्ह बघा शब्द आहे.
मी तुम्हाला त्या दोन आमदारांबद्दल सांगत होते, ज्या पद्धतीने त्यांनी ह्या राज्यात महिलांना जी धमकी दिली आहे त्यांना या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी महिलाच समजणार नाही. आणि दुर्दैव आहे की त्यांनी या नात्यांना 1500 रुपयाची किंमत लावली. मला अतिशय विनम्रपणे आणि प्रांजळपणे महिलांना, त्या नेत्यांना सांगायचं आहे की बहीण भावाचं नातं हा व्यवहार नाही, प्रेम आणि विश्वास असतो.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिन
त्यांना व्यवहार आणि नात्यातलं अंतरच कळत नाही. व्यवहारात पैसे असतात आणि नात्यात प्रेम आणि विश्वास असतो.
साजरा होत असताना या ठिकाणी महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, मुंबईचे अध्यक्ष अबुल हसन खान, महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनीताताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याच्यामुळे पुढच्या काही कालावधीमध्ये माझी महाराष्ट्र सरकारला विनम्र विनंती आहे की महिलांना धमक्या देणं बंद करा. आम्ही प्रेमळ आहोत म्हणून आमचा स्वाभिमान हा 1500 रुपयाला आम्ही तुमच्या दरवाजात घाण नाही टाकलेला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव महाराष्ट्र सरकारने द्यावी आणि त्यांच्या सगळे जे त्यांचे आमदार वगैरे आहेत ना, त्यांनी महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करणं बंद करावं आणि नाही केलं तर काय करायचं हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत पद्धतीनेच आम्ही त्यांना सांगू शकतो.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय रेखाताई ठाकूर यांना विनंती करतो, आजच्या दिवशी आम्हाला मोलाचा संदेश आपण या ठिकाणी द्यावा आणि हे भारतीय स्वातंत्र्य टिकवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रभर, या देशभर एक नवीन वाटचाल करत आहेत, त्याबद्दल आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
आज आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा या कुटुंबाने मोठं योगदान देऊन आणि त्याग केला, त्याच्यामुळे आज आपल्याला जे स्वातंत्र्य मिळतंय त्या सगळ्या कुटुंबांचे आभार मानून त्यांना वंदन करून आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
यानंतर राष्ट्रगीत होईल आणि सेवा दलाच्या सर्व लोकांनी त्वरित हॉलमध्ये बसायचं आहे. ताईंच्या हस्ते काही लोकांना नियुक्तीपत्र देण्यात येईल आणि ताई नंतर मग उठून जातील.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि।
तरंग तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. आझाद हिंद जिंदाबाद. कौमी नारा भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. एक साथ विश्राम. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा. धन्यवाद.
माननीय जयंत पाटील आणि माननीय अमोल दादा हे शिवस्वराज्य यात्रेत
अरे हात व्यवस्थित करू, ऐका ना मग. ऐका माझं जरा.
तर जयंत पाटील, अमोल दादांनी त्यांच्या वतीने शुभेच्छा पाठवल्या आहेत.
कार्यक्रम चालू आहे, प्रॉब्लेम मला.
पण सगळे आज लातूरच्या दौऱ्यावर आज आहेत. त्यामुळे जयंत पाटील आणि अमोल दादा आणि सगळ्या पदाधिकारी आज आपल्या करण्यासाठी शिवस्वराज्य यात्रेत आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या वतीने.